मी सुलोचना, माझे वय 70 वर्ष आहे, तरी देखील मी कुणावर भार नाही. मी स्वतः माझं जीवन जगते. माझ्या वयस्क असलेल्या मित्रमैत्रिणी, बहिणी आणि भावांनो, मी जर स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून माझ्या मुलांजवळ आणि सुनेजवळ राहिले असते तर आज त्यांनी माझं पायतन केलं असतं आणि त्यांची मी कामवाली झाले असते. एखाद्या नोकराप्रमाणे त्यांनी माझ्याकडून काम करून घेतलं असतं आणि नोकराप्रमाणेच वागणूक दिली असती. जोपर्यंत मी काम करते तोवर त्यांनी मला सांभाळलं असतं, पण त्यानंतर त्यांनी मला घराबाहेर हाकललं असतं. तेव्हा मी कुठे जाणार होते? हा विचार तर प्रत्येक वयोवृद्ध व्यक्तीच्या मनामध्ये येतच असतो. जे सरकारी नोकरी करत असतात निदान त्यांना वयाच्या 60व्या वर्षानंतर पेन्शन तरी येतं. जे नोकरी करत असतात त्यांच्याकडे पैसा, प्रॉपर्टी असते, पण आपल्यासारख्या सामान्य माणसाने काय करायचं? जेव्हा 60 वर्ष होऊन जातात, हातपाय चालत नाही, शरीर थकतं आणि तेव्हा मात्र आपण दुसऱ्यांवरती आधार म्हणून आपलं जीवन जगत असतो. तेव्हा आपण कोणाकडे आणि कोणत्या आशेने राहून जगायचं? आपली मुलं आपल्याला सांभाळतीलच याचा काही नेम नाही. मग अशा वेळी आपल्या हातामध्ये काहीच नसतं आणि प्रत्येक वेळी आपण चांगलं वागलो म्हणजे समोरचा व्यक्ती चांगला वागेलच असं नाही. कधी कधी माणसाची वृत्ती बदलते आणि माणूस स्वार्थी होतो. समोरच्याला आपल्याकडून त्याचा काहीतरी फायदा होत असेल तरच समोरचा माणूस आपल्याला किंमत देतो, नाहीतर आपल्याकडे पाहतसुद्धा नाही. आयुष्याच्या अशा वळणावर वृद्ध काळात प्रत्येक व्यक्तीला हा प्रश्न पडत असतो आणि साहजिकच आहे. हा प्रश्न न पडता कोणत्याही माणसाचं म्हातारपण जात नाही. मित्रांनो, तुम्हाला या सर्व गोष्टी सांगण्याचं एकच कारण की ह्या गोष्टी माझ्यासोबत घडल्या आहेत आणि त्याच अनुभवातून मी शिकत आहे. म्हणतात ना, ठेच लागल्याशिवाय माणूस पुढचा पाऊल नीट टाकत नाही. तसेच काहीतरी माझ्या बाबतीतही घडले आहे. कोणत्याही व्यक्तीला म्हातारपणामध्ये काम करण्याची हौस येत नाही किंवा मजाही येत नाही. आज एवढा पाऊस पडत होता आणि एवढ्या पावसामध्ये मी कांदा भजी, बटाटा भजी, वडापाव तयार करून रस्त्याच्या कडेला विकत होते आणि वडापाव बनवता बनवता सुलोचना भूतकाळात हरवून गेल्या आणि त्यांना त्यांच्यासोबत घडलेली प्रत्येक घटना अतिशय वाईट पद्धतीने आठवू लागली. त्यांच्या डोळ्यामधून अश्रू ओघळत होते, पण पावसाच्या थेंबांनी डोळ्यांमधून निघालेले अश्रू दिसतच नव्हते. आज रडावं असं देखील वाटत आहे, पण एका गोष्टीचा आनंद आहे की मी आज आत्मनिर्भर झाले आहे, स्वाभिमानी झाली आहे. म्हातारपणात देखील मी कोणाकडे हात पसरून कोणत्याही गोष्टीची लाचार नाही. मी माझा स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकते आणि स्वतःसाठी जगू शकते. ह्या गोष्टीचा मला आनंदच आहे. सुलोचना या मूळच्या पंढरपूरजवळच्या एका छोट्याशा खेडेगावात राहत होत्या. पंढरपूर म्हणजे देवस्थानातील एक मोठं नाव असलेलं गाजलेलं ठिकाण.
सुलोचनाचं जीवन हे त्याच ठिकाणी संपूर्ण गेलं आहे. कारण की लग्न झाल्यापासून शामराव यांच्यासोबत संसार करता करता वयाची 65 वर्ष कधी पूर्ण झाली हे समजलं देखील नाही. शेतकरी कुटुंब म्हटलं की अनेक जबाबदारी येते. त्या जबाबदाऱ्यांमध्ये घरातील कामं, मुलं आणि सोबतच नवऱ्याला आधार देऊन शेतातील काम करू लागला. या सर्व गोष्टी असतात. या सगळ्या गोष्टींची जबाबदारी पार पाडता पाडता सुलोचना मात्र पूर्णपणे गुंतून जायच्या. त्यांना स्वतःसाठी वेळ नसायचा. ते त्यांच्या 2 मुलांमध्ये आणि मुलींमध्ये त्यांचं सर्व विश्व मानत असायच्या. 7 जणांचं कुटुंब होतं. घरात 3 मुलं, आम्ही दोघं नवरा बायको आणि म्हातारे सासू सासरे होते. सासू सासरे ते म्हणजे ते एक प्रकारचं कर्तव्य निभावणंच होतं. कारण की शामराव हे त्यांचे सख्खे मूल नव्हते. शामराव हे लहानपणी यात्रेत हरवलेला रडणारा मुलगा होता आणि तोच माझ्या सासू सासऱ्यांना सापडला होता. खूप दिवस झाले पोलिसांच्या कानावरती ही बातमी घातली. पोलिसांना देखील सांगण्यात आलं होतं की गावाच्या यात्रेत हा मुलगा हरवला आहे आणि तो आम्हाला सापडला आहे. पोलिसांनी देखील खूप दिवस तपासणी केली, पण शामराव यांना घेण्यासाठी किंवा त्यांच्याबद्दल कोणतीही केस नोंदवली देखील नव्हती आणि त्यांना घेण्यासाठी देखील कोणी आलं नव्हतं. पाहता पाहता 6 महिने उलटून गेले, पण अजूनही शामराव हे त्या म्हाताऱ्या म्हातारीच्या घरी राहत होते. त्यांनाही मूलबाळ नव्हतं, कारण की देवाने त्यांना ही एक कमी ठेवली होती. म्हणून पोलिसांनी सांगितलं की आजीबाबा, तुमच्या घरात देखील लहान मूल नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही या लहान मुलाचा सांभाळ करावा मनापासून, तर तुम्ही या मुलाला तुमच्याकडे ठेवून घेऊ शकता. जेव्हा कधी भविष्यात त्याचे आईवडील त्याला शोधत येतील किंवा त्यांना त्यांचा मुलगा पाहिजे असेल तर तेव्हा आपण तो देऊ, पण जोपर्यंत त्याला कोणी आधार नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना आधार देऊ शकता. तेव्हा त्या म्हातारा म्हातारीने ठरवलं की देवाने आपल्याला मुलगा दिला नाही, पण ह्या मुलाच्या रूपाने आपल्या घरी चालून एक बाळ आलं आहे. मुलाच्या रूपाने तर आपण त्याचा सांभाळ करायला काही हरकत नाही. जेव्हा कधी त्याचे आईवडील त्याला घेण्यासाठी येतील तेव्हा आपण त्याला देऊ, पण जोपर्यंत त्याला घेण्यासाठी कोणी येत नाही तोवर आपण त्याला आपला मुलगा म्हणून किंवा देवाने दिलेलं एक फळ म्हणून त्याचा सांभाळ करू. असं म्हणून त्या म्हाताऱ्या जोडप्याने त्या मुलाला लहानाचं मोठं केलं. परंतु माझं लग्न झालं तेव्हा माझे पती शामराव यांचे आईबाबा खूपच वयोवृद्ध झाले होते. ते अंथरुणावरती पडून होते. त्यामुळे मला त्यांच्या सर्व गोष्टी कराव्या लागत. मी देखील हा विचार करत होती, त्यांना स्वतःचा मुलगा नसताना देखील हरवलेला मुलगा त्यांना सापडला आणि त्यांनी त्याला लहानाचं मोठं करून त्याचा सांभाळ केला. मग आता आमची जबाबदारी आहे त्या वयोवृद्ध म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा करणे. म्हणूनच मी देखील कसलीही कसर न ठेवता माझ्या सासू सासऱ्यांची पूर्णत्वाने सेवा करत होते.
त्याचंच फळ म्हणून आमच्या कुटुंबात सर्व काही सुखी होतं. रोहित आणि मोहित माझी दोन मुले आणि आकांक्षा हे एक मुलगी होती. मुलगी सगळ्यात मोठी असल्यामुळे तिचं लग्न लवकर केलं आणि ते सासरी नांदायला गेली. परंतु दोन्ही मुलं लहान होती. शिकून त्यांना मोठं करणं, स्वतःच्या पायावरती उभं करणं ही काळाची गरज होती. कारण मुलांना आज आम्ही शिकवून मोठं केलं, चांगलं नोकरीला लागली तरच उद्या मुलं आपल्याला सांभाळतील, अन्यथा मुलं देखील आपल्याकडे बघणारसुद्धा नाही. शेतामध्ये काम करत राहिली तर आमच्या म्हातारपणीचा आधार हा कमकुवत असेल, हा विचार मनात ठेवूनच आम्ही दोघं पती पत्नी खूप कष्ट करत होतो. आम्ही शेतात कष्ट करून मुलांना सांभाळले, शिकवले आणि मोठे केले. माझा मोठा मुलगा पोलीस आहे तर धाकटा मुलगा वकील. दोघेही सरकारी नोकरीला आहेत. मुंबईसारख्या मोठ्या शहरात दोघेही राहतात, तिथेच नोकरी करतात. एक दिवस माझे पती मला म्हणाले, अगं सुलोचना, आपण आपले मुलं एवढ्या मोठ्या शहरात राहतात, कुठे राहतात, कुठे नोकरी करतात, काय खातात, नक्की आपण पाहू तरी. हा त्यांनी हट्ट धरला. मी म्हणाले, नको, मुलं महिन्याला एकदा गावी येतातच ना, उगाच शहरात जाण्याचा हट्ट धरायचा नाही. परंतु माझे पती यांनी माझं ऐकलं नाही आणि ते सतत मला हट्ट करत राहिले. मला देखील असं वाटलं की यांनी जाण्याचे एवढंच म्हटलं आहे तर आपण जाऊया. मी त्यांच्या होला हो दिलं आणि त्यांना मी म्हणाले, एकदा आपण ही गोष्ट मुलांच्या कानावर घालू. परंतु त्यांना अजिबात ही गोष्ट मान्य नव्हती. आपण मुलांना न सांगता तेथे जाऊ, नक्की मुलं कुठे राहतात, कशा परिस्थितीत राहतात हे आपल्याला देखील कळेल. जर आपण त्यांना सांगितलं आपण जात आहोत तर ते सर्व तयारीनिशी राहतील, त्यामुळे त्यांना न सांगताच आपण जाऊ आणि त्यांना देखील आनंद होईल अचानक आपल्याला भेटल्यामुळे. यासाठी सुलोचनाबाईंचा नकार होता, पण शामराव यांच्या पुढे त्यांचं काही चालणार नव्हतं हे देखील त्यांना मान्य होतं. म्हणूनच त्यांनी जास्त काहीही न बोलता मुंबईला जाण्याची तयारी सुरू केली. सुलोचनाला नेहमी असं वाटायचं, मुलं प्रत्येक महिन्याला गावी येतात, मग एवढ्या लांब मुलांना भेटण्यासाठी का जायचं, उगाचच आपला वेळही जाईल आणि खर्चही होईल, म्हणूनच त्या नकार देत होत्या. परंतु पाहता पाहता जाण्याचा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी पहाटेच सुलोचनाबाई झोपेतून उठल्या आणि त्यांनी डांगर भोपळ्याच्या पुऱ्या करून लसणाची चटणी बनवली आणि खूप साऱ्या भाजीपाला सोबत घेऊन, गावची प्रसिद्ध असलेली भेळ सोबत घेऊन ते मुंबईची गाडी पकडून 8 वाजता मुंबईला निघाले. शामराव दादा यांच्याकडे त्यांची मुले राहतात तो पत्ता तर होताच, कारण की खूप दिवसापूर्वी त्यांच्या मुलांनी त्यांना पत्ता दिला होता. शामराव थोडे शिकलेले असल्यामुळे त्यांना शहरात फिरायला अजिबात अडचण नव्हती, कारण त्यांना प्रत्येक गोष्ट वाचता लिहिता येत होती. आजूबाजूच्या लोकांना विचारत ते मुंबईपर्यंत पोहोचले. गावची बस कल्याणमध्ये जाऊन थांबली आणि कल्याणपासून त्यांना आता रेल्वेने प्रवास करायचा होता, म्हणून त्यांनी रेल्वे पकडली. डोंबिवलीमध्ये उतरले. मुलांनी दिलेला पत्ता वाचत, लोकांना विचारत मुलांच्या पत्त्यावर दोघेही आईवडील पोहोचले. पण तोपर्यंत मुलं ऑफिसला निघून गेले होते.
संध्याकाळचे 5 वाजले आणि एकच तास राहिला होता मुलं ऑफिसवरून येण्याचा. दोघेही आईवडील तुमच्या बाहेर दरवाजाजवळ बसून मुलं येण्याची वाट पाहत होती. पण 6 वाजले, 7 वाजले तरी देखील दोघेही मुले आले नाहीत. म्हणून शामराव यांनी बाजूच्याच राहणाऱ्या काकींना विचारलं, अहो ताई, इथे 2 मुलं बॅचलर राहत होती, ते आता अजून कसे घरी आले नाहीत? ते किती वाजता घरी येतात आणि किती वाजता जातात? तेव्हा त्या काकीने सांगितलं, दादा, इथे दोघेही सख्खे भाऊ राहत होते. ते पंढरपूरच्या जवळ त्यांचं गाव होतं, पण नोकरीच्या निमित्ताने ही रूम बदलली आणि मागच्या सेक्टरमध्ये त्यांनी बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतला, तिथे ते राहत आहेत. त्या बाजूच्या काकीने त्यांना पत्ता दिला आणि त्या फ्लॅटवरती पोहोचले. दरवाजाच्या बाहेरच मोठ्या ठळक अक्षरांमध्ये मोहित आणि रोहित नाव लिहिलं होतं. त्यामुळे दोघाही आईवडिलांना आता खात्री झाली होती की इथे आपलीच मुले राहतात. त्यांना आनंद झाला त्यांच्या मुलांच्या रूमवरती पोहोचल्याचा. शामरावांनी दारावरची बेल वाजवली. 5 मिनिटांनी दरवाजा उघडला, पण दरवाजा उघडला एका तरुण मुलीने. त्या मुलीला पाहून शामराव तात्यांना ओळख पटली नाही, म्हणून त्यांनी विचारले, इथे मोहित आणि रोहित राहत आहेत का? तेव्हा त्या मुलीने सांगितलं, हो राहतात, मी रोहितची बायको पूजा आहे. तुम्हाला कोणाला भेटायचं आहे? नक्की रोहितला की मोहितला? परंतु भेटण्याच्या आधी हे मला सांगा, तुम्ही कोण आहात? मी पहिल्यांदा तुम्हाला इथे पाहिलं आहे. तेव्हा शामराव यांनी सांगितलं, मी रोहित आणि मोहितचा वडील आहे. पूजा म्हणाली, नक्की तुम्ही खरं सांगत आहात की खोटं? तेव्हा शामराव म्हणाले, मी खोटं कशाला सांगू, मी त्यांचा बाप आहे. खरोखरच मी त्यांचा बाप आहे आणि ही त्यांची आई आहे. तेव्हा पूजाला खूप मोठा धक्का बसला. पूजा म्हणाली, अहो काका, पण रोहित आणि मोहित यांना तर आईवडील नाही असे त्यांनी आम्हाला सांगितलं आहे, मग तुम्ही कोण आहात नक्की? त्या मुलीचे ते शब्द ऐकून शामराव यांना मोठा धक्का बसला. तेव्हा ते म्हणाले, बरं ठीक आहे, मी माझी ओळख तुला सांगण्याच्या आधी तू त्या दोघांपैकी कोणालाही एकाला आवाज दे आणि मला त्यांना भेटू दे. पूजा बराच वेळ दरवाजातून गप्पा मारत असल्यामुळे रोहित तिथे आला आणि त्याच्या पाठोपाठ मोहित आणि त्याची बायको आरती देखील तिथे आली. रोहित आणि मोहितला तर खूप मोठा धक्का बसला, कारण समोर दरवाजाच्या बाहेर आई आणि बाबा उभे आहेत हे पाहून त्यांना रडावं की हसावं हे काही कळतच नव्हतं. रोहित मोठ्यानेच म्हणाला, कोण तुम्ही? मी नाही ओळखलं. कोणाला भेटायचं आहे? हे शब्द आपल्या स्वतःच्या मुलाचे जेव्हा कानावर पडले तेव्हा तो काही आई वडील यांना चक्कर येण्याचं बाकी राहिलं होतं. आपल्या स्वतःचाच मुलगा आपल्याला ओळख देत नाही आणि ह्या परक्या मुली आपल्यावरती काय विश्वास ठेवतील? हे सगळं रामायण महाभारत ऐकून शामराव यांना खूप मोठा धक्का बसला होता.
हे नक्की काय घडत आहे? मी तर स्वप्न पाहत नाही ना? कारण या गोष्टीवरती शामराव यांचा विश्वास बसत नव्हता. तितक्यातच सुलोचनाताई म्हणाल्या, अरे रोहित बाळा, असं काय बोलत आहे? स्वतःच्या आईवडिलांना कोणी अनोळखी म्हणतं का? अरे एवढ्या लांबून तुझे वडील आणि मी तुम्हाला भेटायला गावावरून आलो आहोत. का तर आमची मुलं काय करतात, कोणत्या परिस्थितीत राहतात हे पाहण्यासाठी आम्ही तुमच्या काळजीपोटी इथं आलो होतो आणि तुम्ही आम्हाला अनोळखी म्हणून घरामध्ये सुद्धा येऊ देत नाही. रोहित हे सगळं खोटं बोलत होता, कारण त्यांनी खोटं बोलून पूजा आणि आरतीसोबत लग्न केलं होतं. पूजा आणि आरती या दोघेही सख्या बहिणी होत्या आणि जुळ्या बहिणी होत्या. दोघेही मुलं हे चांगल्या नोकरीला आहेत आणि दिसायला देखील संस्कार दिसत होते, म्हणूनच ह्या दोघींनी देखील त्यांच्यासोबत लग्न केलं होतं. पण लग्नाच्या वेळी दोघाही भावांनी त्यांना हेच सांगितलं होतं की आम्हाला आईवडील नाहीत, आमचे आईवडील लहानपणीच वारले. असं सांगून ही माहिती देऊन दोघंही भावांनी आणि दोघं बहिणींनी एका मंदिरात थोड्या माणसांच्या उपस्थितीत लग्न लावलं. म्हणूनच आज ही वेळ आली होती. परंतु रोहितला आता समजलं होतं, खोटं बोललं तर आपल्या बायका आपल्याला खूप काही बोलतील आणि घटस्फोट घेतील. म्हणूनच तो खोटं बोलून आईवडिलांना ओळख न दाखवण्याचं नाटक करत होता. अरे रोहित, असं काय बोलत आहेस तू? बाजूला सरक, मला बघू दे जरा. रोहित आणि पूजाला बाजूला सरकवून मोहित पुढे आला आणि म्हणाला, ठीक आहे, तुम्ही आमचे आईबाबा आहात तर ठीक आहे. मोहित म्हणाला, पूजा, आरती आणि रोहित तुम्ही तिघेही आतमध्ये जा, मी यांच्यासोबत जरा बोलतो. तेव्हा पूजा आणि आरतीच्या सर्व काही लक्षात आलं होतं. तेव्हा त्यांनी सांगितलं, नाही, जे काय बोलायचं आहे ते आमच्या समोरच होऊन जाऊ दे. आता मोहितला असं वाटलं होतं की दोघीही बहिणी आतमध्ये निघून गेल्यावर मी आईवडिलांना सर्व काही खरं सांगेन, म्हणजे या दोघींना काही समजणार नाही. पण पूजा आणि आरती आतमध्ये जाण्यासाठी तयार नव्हत्या. तेव्हा मोहित म्हणाला, ठीक आहे आई बाबा, तुम्ही कान उघडे ठेवून ऐका. आणि पूजा आणि आरती यांना देखील म्हणाला, आम्ही दोघे भाऊ तुमच्या दोघींसोबत खोटं बोललो, हेच आमचे खरे आईवडील आहेत आणि आई बाबा या दोघी बहिणी आहेत, त्या दोघी आमच्या बायका आहेत. मोहितचे हे वाक्य ऐकताच पूजा आणि आरती यांना जेवढा धक्का बसला होता तेवढाच मोठा धक्का सुलोचनाबाई आणि शामराव यांनासुद्धा बसला. शामराव म्हणाले, ठीक आहे, ते तुमच्या बायका आहेत हे मी मान्य करतो, पण तुम्ही आम्हाला नकळत फसवून हे लग्न कधी केलं आणि का केलं? आम्ही तुमच्या लग्नाला नकार दिला असता का? तेव्हा मोहित आणि रोहित म्हणाला, तुम्ही गावची माणसं, साधी भोळी माणसं आहात, आमचं तुमच्यावर प्रेम नाही असा भाग नाही. पण बाबा आणि आई, आरती आणि पूजा ह्या उच्च शिक्षित, श्रीमंत आणि स्टँडर्ड घरातील मुली आहेत. त्यांचे आईबाबा हे मूळचे कायमस्वरूपी मुंबईत राहणारे आहेत. त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं, त्यांचे राहणीमान एकीकडे आणि तुमचं गावाकडील राहणं, बोलणं, ते गावठी कपडे घालणं, गावठी खाणं, वागणं हे सगळं एकीकडे. म्हणून आम्हाला असं वाटत होतं की आमचे आईवडील जरी गावंढळ असले तरी आम्ही शहरात आल्यापासून खूप स्टँडर्ड राहत आहोत.
आणि आम्हाला गावच्या गावंढळ मुलींसोबत लग्न करायचं नव्हतं, म्हणूनच आम्ही शहरातील स्टँडर्ड मुलींसोबत लग्न केलं. त्यांचे स्टेटस आणि तुमचं स्टेटस मॅच झालं नसतं. आम्ही जर पूजा आणि आरती यांना सांगितलं असतं की तुम्ही आमचे आईबाबा आहात आणि त्यांनी तुम्हाला पाहिलं असतं तर त्यांनी आमच्यासोबत लग्न केलंच नसतं. म्हणूनच आम्ही त्या दोघींना सांगितलं नाही. आम्हाला तुमच्या राहणीमानाची, कपड्यांची लाज वाटत होती आणि ह्याच गोष्टीमुळे त्या दोघींनी आम्हाला लग्नाला नकार दिला असता ही गोष्ट आम्हाला वाटत होती. म्हणूनच आम्ही त्यांना देखील सांगितलं नाही की आम्हाला आईबाबा आहेत, म्हणून आम्ही तुम्हाला देखील लग्नाचं काहीच बोललो नाही. पण 2 वर्ष झाले आहे आमचं लग्न होऊन आणि आरतीला देखील एक बाळ आहे, 1 वर्षाचं, आणि पूजा आता प्रेग्नेंट आहे. मुलाच्या सर्व गोष्टी सांगून झाल्या होत्या आणि सुलोचनाबाई आणि शामराव मुलांचं बोलणं फक्त ऐकत होते. शामराव विचार करत होते की माझी मुलं माझीच फसवणूक करतील असं मला कधीच वाटलं नव्हतं. शामराव यांनी विचारलं, बाळांनो, आम्ही कोणतं एवढं मोठं पाप केलं होतं की तुम्ही आमची फसवणूक करावं? आम्ही गावठी आहोत, गावाकडची माणसं आहोत, याचं तुम्हाला वाईट वाटत होतं. याच गोष्टीची तुम्हाला लाज वाटत होती का? अरे पण लहानाचं मोठं वयाच्या 25 वर्षापर्यंत आम्ही तुम्हाला केलं, तोपर्यंत तुम्हाला कधी तुमच्या आईवडिलांची लाज नाही वाटली? जेव्हा तुम्हाला शिक्षण देत होतो त्या शिक्षणासाठी पैसे किती लागत होते, ते पैसे कमवण्यासाठी आम्ही आमचं शरीर झिजवलं, म्हणूनच आज आम्ही इतके म्हातारे झालो आहोत. तेव्हा तुम्हाला आम्ही गावठी वाटलो नाही. प्रत्येक वेळी जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही तुम्हाला पैसे देत गेलो. का? तर तुम्ही दोघेही लहानपणापासून शाळेत हुशार होता, याबाबत आमचा तुम्हाला काहीही प्रश्न नव्हता. पण ह्या सगळ्या गोष्टींची परतफेड तुम्ही अशा पद्धतीने केली आणि तुम्ही कितीतरी दिवस नेहमी महिन्याला 2 महिन्याला गावाला येत होते. तुमची आई तुम्हाला भाजीपाला देत होती, प्रत्येक गोष्ट तुमच्या हातात पिशव्या भरून देत होती, तेव्हाही तुम्ही एका शब्दाने बोलले नाही. जेव्हा तुम्ही गावाला येत होता तेव्हा तुमच्या बायका तुम्हाला कधी असे विचारत नव्हत्या का की तुम्ही गावावरून जो भाजीपाला आणत आहात तो कुठून आणतात? तुम्ही 2-2 महिन्याला गावाला जाता, ते कोणाकडे जाता? आज मी तुम्हाला प्रश्न विचारत आहे मुलींनो, तुम्ही आजपर्यंत यांना हे विचारलंच नाही. तेव्हा दोघीही मुली शांत बसल्या. दोघी मुलींनी आवाज उठवला असता पण त्या दोघा माणसांकडे, सुलोचना आणि शामराव यांच्याकडे पाहून त्यांनासुद्धा ते खूपच गावठी माणसं आहेत असंच वाटत होतं. म्हणून त्या दोघीही बहिणी काही बोलल्या नाही आणि त्यांनी देखील या सगळ्या गोष्टींवरती आपल्या नवऱ्यांना जास्त प्रश्न केले नाही. आता सगळ्या गोष्टी घडल्या होत्या, बोलणं होतं, ते सर्व काही झालं. शामराव त्यांच्या बायकोला म्हणतात, सुलोचना, अजून किती अपमान सहन करायचा आहे? तूच सांग, किती वेळा आपण आता इथे थांबायचं आहे? आपल्या मुलांनी जेवढं काही घडलं तेवढं सगळं आपल्याला सांगितलं.
आपणच महामूर्ख म्हणावं, किती महापापी म्हणावं, म्हणून यांच्यासारखी मुलं आपल्या पोटी जन्माला आली. आणि ज्या मुलांना जन्म दिला, हाताचा पाळणा करून नेत्राचा दिवा करून त्यांना वाढवलं, त्यांनीच आज सांगावं हे आमचे आईवडील नाही. यासारखे मोठे आणि महाभयानक कोणती गोष्ट असू शकते? शामराव मुलांसोबत जास्त काही न बोलता रात्रीची 8ची गाडी कल्याणमधून पकडून पुन्हा एकदा गावाला आले. परंतु एकाही मुलाने आईवडिलांना घरामध्ये या किंवा आले आहात तर 2-3 दिवस राहा एका शब्दाने देखील सांगितलं नाही. आता शामराव आणि सुलोचना देखील जास्त काही नाही बोलले. मनातल्या मनात या सगळ्या गोष्टींचा विचार करत होते आणि स्वतःच्या नशिबाला दोष देत होते. लहानपणी मी हरवला होतो, कोणत्या तरी पुण्यवान जोडप्याच्या हातामध्ये सापडलो आणि त्यांनी माझा सांभाळ केला. सुलोचनासोबत लग्न झालं आणि सुखी संसाराची कितीतरी वर्ष पूर्ण झाली. असं वाटत होतं आता सगळं काही सुखी झालं, देवाने माझ्या आयुष्यात सगळं सुख दिलं. पण नाही, मला असं कधीच वाटलं नव्हतं माझीच मुलं मला असं अनोळखी म्हणून ओळख देतील आणि दरवाजावरून परत एकदा मागे पाठवून देतील. ज्या मुलांना भेटण्यासाठी गेलो होतो त्याच मुलांनी आज हे रंग दाखवले. या सगळ्या गोष्टींचा विचार करत आणि सुलोचनाबाई मात्र डोळ्यातून अश्रू ढाळत होत्या. पहाटेचे 5 वाजता सुलोचना आणि शामराव यांची बस पंढरपूरमध्ये पोचली आणि आपल्या पिशव्या घेऊन दोघे गावाच्या दिशेने चालत चालत निघाले. कोणाला दोष द्यायचा हे त्यांना समजत नव्हतं आणि गावी गेल्यानंतर आता सगळं काही संपलं असंच त्यांना वाटत होतं. 4-5 दिवस निघून गेले आणि 7व्या दिवशी शामराव यांनी त्यांच्या मुलीला आकांक्षालाही फोन करून निरोप दिला, बाळा खूप दिवस झाले आहेत, तू आम्हाला भेटायला आली नाहीस, ये तरी. असं म्हणून शामराव यांनी आकांक्षाला बोलावून घेतलं. त्यांची मुलगी त्यांना भेटायला आली तेव्हा त्यांनी घडलेली सर्व घटना सांगितली आणि आपल्या भावांची करामत ऐकून बहिणीला देखील खूप मोठा धक्का बसला. शामराव यांनी त्यांच्या मुलीला सांगितलं होतं, बाळा आपल्या भावांचं कौतुक ऐकून तुला तर सगळं काही समजलं असेल. आमच्या म्हातारपणात ते आम्हाला सांभाळतील याचा काही भरोसा नाही, पण आमच्या दोघांमधून एक जरी कोणी गेलं तर दुसऱ्याला आधार देण्याचं काम तू कर. आम्हाला माहीत आहे बाळा, तू सासूरवाशीण मुलगी आहेस, तुझ्या घरी तुला कोणत्याही गोष्टीची कमी नाही, पण तरी देखील आम्ही तुझ्यावरती ते संस्कार केले आहेत, म्हणूनच ह्या सगळ्या प्रॉपर्टीवर फक्त आणि फक्त तुझाच अधिकार आहे आणि आम्हाला सांभाळण्याची जबाबदारी देखील तुझीच आहे. आकांक्षा म्हणाली, बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, या सगळ्या गोष्टीची जबाबदारी मी घेणार आहे, तुम्ही आता कोणत्याही गोष्टीची चिंता करू नका.
थोडा वेळ ती आईवडिलांना भेटून आपल्या सासरी निघून गेली. काही दिवसांनी शामराव यांनी एका वकिलांना बोलवून त्यांचं मृत्यूपत्र तयार केलं, कारण त्यांच्या मनाची घालमेल त्यांना समजत होती, म्हणूनच या गोष्टी त्यांनी केल्या असाव्यात. परंतु 1.5 महिन्याच्या आतच एक दिवस अघटित घडला. शामराव यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांनी शेवटचा श्वास घेतला. आता सुलोचनाबाई यांना आधार म्हणून कोणीच नव्हतं. त्यांनी त्यांच्या मुलीला फोन केला आणि घडलेली सर्व घटना सांगितली. मुलगी, जावई हे सगळे त्यांच्या घरी आले. मुलांना न सांगण्याचा निर्णय सर्वांनी घेतला होता. पण गावातील काही लोक म्हणाले, शेवटची बातमी आहे आणि शेवटचं वडिलांना त्यांना पाहून द्या. म्हणून गावातील काही लोकांनी त्यांना फोन केला. मुलांनी देखील विचार केला की वडिलांना भेटायचं इतकं महत्त्वाचं नाही, प्रॉपर्टीच्या बाबतीत काहीतरी गोष्टी घडतील या उद्देशाने आणि संपत्तीच्या लालसेपोटी मुलं आणि सुना गावाकडे आल्या. तोपर्यंत सुलोचनाबाई आणि मुलगी आकांक्षा यांनी त्यांच्या मृत शरीरास अग्निडाग दिला होता. तेराव्याची विधी झाल्यानंतर शामराव यांनी बनवलेला मृत्यूपत्र घेऊन वकील त्यांच्या घरी आले आणि ती मृत्यूपत्र वाचून दाखवलं. वकिलांनी सांगितलं, शामराव यांनी त्यांच्या इच्छेने सर्व प्रॉपर्टीची विभागणी कशा पद्धतीने केली आहे हे मृत्यूपत्रात लिहिलं आहे आणि त्यात लिहिलं होतं, माझा अर्धा हिस्सा माझ्या मुलीच्या नावावरती असेल तर राहिलेला अर्धा हिस्सा माझ्या बायकोच्या नावावर असेल. आणि मृत्यूपत्रातील ह्या प्रॉपर्टीच्या वाटण्यांनी दोन्ही मुलांना खूप मोठा धक्का बसला, कारण मुलीच्या नावावर ती म्हणजे त्यांच्या बहिणीच्या नावावरती प्रॉपर्टी केली आहे. हे ऐकून दोन्ही भावांनी त्यांच्या बहिणीला विचारलं, ताई तुला कोणत्याही गोष्टीची कमी नाही, तरी देखील तुला वडिलांची प्रॉपर्टी हवी आहे का? तेव्हा बहिणीने सांगितलं, मी तुम्हाला ओळखत नाही, वडिलांनी प्रॉपर्टी अर्धी माझ्या नावावर केली आहे, त्याची मला अजिबात गरज नाही, पण माझ्यावरती माझ्या आईची जबाबदारी आहे, त्यासाठीच ती प्रॉपर्टी माझ्या नावावरती असेल. त्यांच्या बहिणीने असा खडा सवाल देऊन उत्तर दिलं. त्यामुळे दोन्ही भावांची अजिबात हिंमत झाली नाही त्यापुढे तिला काही बोलण्याची. पण दोन्ही मुलांनी आता आईला गोडगोड बोलून, आई तू आमच्यासोबत चल मुंबईला, आता इथे बाबा देखील राहिले नाही, तुला कोण सांभाळणार, असं म्हणून आईला मुंबईला नेण्याचं त्यांनी नाटक केलं. शेवटी म्हणतात ना, आई ही भोळ्या मनाची असते. आई देखील म्हणाली, ठीक आहे, चला मी तुमच्यासोबत मुंबईला येते, तुम्ही वडिलांचा शेवट केला नाही, निदान माझा तरी करा, असं आईला वाटलं. म्हणून आई देखील दोन्ही मुलांसोबत मुंबईला गेली. 6 महिने दोन्ही मुलांनी आपल्या आईला सांभाळलं. एक पोलीस होता तर दुसरा वकील होता. घरात पैशाची कमतरता नव्हती. दोन्ही सुनांना एक एक मुलगा होता.
दोन्ही मुलांनी आपल्या बायकांना सांगून ठेवलं होतं, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आई थोड्याच दिवस आपल्यामध्ये राहणार आहे. जेव्हा प्रॉपर्टी आपल्या नावावर होईल तेव्हा आपण तिला घरातून बाहेर काढू, तोपर्यंत तुम्ही तिच्याशी गोड बोलून तिच्याकडून सर्व कामे करून घ्या. दोन्हीही मुलांनी आपल्या बायकांना असं सांगितलं तेव्हा बायकांनी देखील होला हो केलं आणि त्यांच्या सासूला घरात घेतलं. काही दिवसातच त्यांनी सासूची मोलकरीण बनवून ठेवली आणि मुलांनी गोडगोड बोलून सर्व प्रॉपर्टी आईच्या नावावरती होती ती आपल्या नावावर करून घेतली. आणि काही दिवसातच दोन्हीही मुलांनी एक दिवस आपल्या आईसोबत, सुनांनी आपल्या सासूसोबत खूप भांडण केली आणि रात्रीच्या 2 वाजता आईला घराबाहेर हाकललं. तेव्हा मात्र आईसमोर दुसरा कोणताही पर्याय नव्हता. त्या रडतच रेल्वे स्टेशनवर येऊन बसल्या होत्या आणि विचार करत होत्या, माझ्या नवऱ्याने माझ्या म्हातारपणाची तरतूद केली होती, ती देखील ह्या मुलांनी माझ्याकडून हिसकावून घेतली. आता मी जगायचं कसं, कोणाकडे आधाराचा हात पसरवायचा? परंतु तेव्हा एका माणसाने येऊन सुलोचना यांना आधार दिला आणि सांगितलं, म्हातारपणात काय करायचं, म्हातारपणात करायचं नाही, जोपर्यंत शरीर नीट आहे तोपर्यंत स्वतःसाठी जगायचं, लढायचं आणि काम करायचं. हे हिंमत देऊन दुसऱ्या दिवशी सुलोचना यांनी गावाकडे जाण्याची बस पकडली आणि दुसऱ्या दिवशी मुलीच्या घरी गेले. एक दिवस मुलीच्या घरी राहून मुलीला सर्व घडलेली घटना सांगितली आणि त्यानंतर स्वतःच्या मनाला समजावून सांगितलं. मनाशी ठरवलं, आता मी लढणार आणि मुलीला सांगितलं, जोपर्यंत माझे हातपाय चालतात तोपर्यंत मी स्वतःला सांभाळेल. जेव्हा मला काहीही माझ्याकडून होणार नाही तेव्हा तू मला सांभाळ, असं म्हणून सुलोचना यांनी एक वडापावचा गाडा टाकला आणि विठुरायाच्या मंदिराच्या बाजूलाच त्यांनी तो सुरू केला. सुरुवातीला त्यांनाच हे सगळं थोडं कठीण जात होतं, पण हातामधील चव आणि तोंडात गोडवा असल्यामुळे हळूहळू त्यांचा धंदा खूप वाढू लागला आणि आज लोक सुलोचना यांचा वडापाव खाण्यासाठी कितीतरी वेळ वाट पाहत असतात, त्यांच्या गाड्याजवळ उभे राहतात आणि आज सुलोचना यांचा धंदा एका दिवसाचा 25,000चा होतो. आता त्यांचं शरीर जरी थकलं असेल तरी त्यांना एका मुलाला कामाला ठेवून त्यांचा वडापावचा गाडा चालवत होत्या आणि वयाच्या 70-75 वर्षामध्ये देखील स्वतः पैसे कमवून स्वाभिमानाने राहत होत्या. आज या म्हातारपणात देखील त्यांना कोणापुढे पैशासाठी हात पसरवायची गरज वाटत नाही. प्रेक्षक मित्रांनो, हाच होता सुलोचनाबाई यांचा प्रवास. म्हातारपणात पैशासाठी, प्रॉपर्टीसाठी मुलांनी सुनांनी घराबाहेर हाकलून दिलं होतं, तरी देखील न हारता न डगमगता सुलोचना यांनी आज त्यांच्यासारख्या समवयस्क लोकांपुढे त्यांच्या स्वतःच्या जीवनाची प्रेरणा आणि आदर्श ठेवला होता. आणि त्यांनी सर्वांना सांगितलं होतं की कुणापुढे लाचार होण्यापेक्षा, स्वाभिमान गहाण ठेवून जगण्यापेक्षा कष्ट करून जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंत आपण स्वतःला सांभाळलं पाहिजे, कारण मुलं आणि सुना म्हातारपणापर्यंत आपला सांभाळ करतीलच असं नाही.
तर प्रेक्षक मित्रांनो, सुलोचना यांनी म्हातारपणात देखील मुलांनी आणि सुनेने हाकलून दिले तरी स्वतः उभं राहून आज या म्हातारपणाच्या वयाच्या 70 वर्षात कितीतरी लाखोंची कमाई करत आहेत आणि स्वाभिमानाने जीवन जगत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.